क्रिस्पी प्रॉन्स लॉलीपॉप हे रेस्टॉरंटमध्ये आणि पार्टीजमध्ये बनवले जाते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी चटपटीत अशी रेसिपी आहे ही. प्रॉन्स लॉलीपॉप घरच्या घरी अगदी कमी साहित्यात रेस्टॉरंटसारखे कसे बनवावेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपी बघू. ही कोलंबी आहे, आता ही साफ करायची आहे. आपल्याला ह्याचा अर्धा भाग लागणार आहे आणि अर्धा भाग वेगळा करायचा आहे. त्यासाठी हा डोक्याचा भाग काढायचा आहे आणि मध्ये असा चीर पाडायचा आहे. चीर पाडल्यानंतर हा दोर आहे तो काढून टाकायचा आहे. जो हा दोर चांगला नसतो, हा दोर असा काढायचा आहे. दोर काढल्यानंतर हा वरचा भाग वेगळा करायचा. हा खालचा शेपटीचा भाग सालासकट ठेवायचा आणि वरचा भाग वेगळा करायचा. अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्या मी आता करून घेते. इथे मी कोलंबी दोन भागांमध्ये केली आहे. हे अशा टाईपची वेगळी ठेवली आहे, ही बाकीची अर्धी साफ केलेली आहे. साधारण सहाशे ते सातशे ग्रॅम आपल्याला कोलंबी लागणार आहे, कारण साफ केल्यानंतर ती कमी होते. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याआधी एक हिरवा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मी पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, पंधरा लसूण, दोन इंच आलं, मूठभर कोथिंबीर, थोडासा पुदिना. आता हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हिरवं वाटण तयार झालंय, आता हे काढून घेते. आता इथे पुदिन्याची चटणी करून घ्यायची. मूठभर कोथिंबीर घ्यायची, त्यापेक्षा अर्धा पुदिना घ्यायचा आहे, एक इंच आलं आणि एक हिरवी मिरची. हिरवी मिरची ही मोठी आहे, तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर अजून हिरवी मिरची घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, पाव चमचा सेंधव मीठ, पाव चमचा रेग्युलर मीठ, थोडी साखर घालायची आणि त्यामध्ये जरासा लिंबू पिळायचा आहे. दोन चमचे गार पाणी घालायचं आहे. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्तपैकी पुदिना चटणी तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही चाटसाठी वापरू शकता किंवा कुठल्याही स्नॅक्स, बटाटा वडा वगैरे अशा टाईपच्या पदार्थांबरोबर तुम्ही खाऊ शकता. आपली पुदिना चटणी तयार झाली. ही जी कोलंबी आहे ती चांगली पाणी असं गाळून घ्यायचं कोलंबीचं. ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. या कोलंबीमधलं पाणी गाळून मिक्सरला वाटून घ्यायचं आणि बारीक पेस्ट करायची. कोलंबी बारीक करून झालेली आहे, काढून घेते. आता इथे साधारण एक वाटी इतपत कोलंबी वाटून घेतली आहे. आता इथे एक छोटा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण कोलंबीला मीठ जास्त घालायचं नाही. कोलंबीला त्याचं त्याचं मिठाचं प्रमाण असतं. पाव चमचा सेंधव मीठ घातलं आहे. आता ह्यामध्ये एक लिंबाचा रस पिळायचा आहे.
मोठा लिंबू असेल तर अर्धा लिंबाचा रस घ्यायचा, छोटा लिंबू असेल तर एक घ्यायचा. हे जे हिरवी मिरची आलं लसूण वाटलं होतं ते घालायचं आहे. दोन चमचे एवढं घातलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा होममेड मसाला आणि दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे, कमी हवं असेल तर कमी घालायचं. ह्या एक छोटा चमचा गरम मसाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे आणि दोन चमचे मैदा घ्यायचा आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग अजून जर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लागलं तर मग अजून घ्यायचं आहे. थोडंसं चिकट आहे. मग आता मी इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये अजून एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेते, म्हणजे मग ते बरोबर होणार. तर इथे जर तुम्हाला फूड कलर वापरायचा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. फूड कलर घातल्याने त्याला एक लाल रंग येणार. जास्त ओलसर वाटत असेल तर थोडंसं पीठ ॲड करायचं. इथे मी थोडं कॉर्नफ्लॉवरच ॲड केलं आहे. दोन चमचे मैदा घेतला आहे आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. इथे एक छोटा चमचा चाट मसाला घालते आहे. हा ऑप्शनल आहे, पण ह्यानी थोडी चा त्याला चांगली चव येणार. सगळं मिक्स करून छान गोळा करून घ्यायचं आहे. इथे थोडं तेल घ्यायचं आहे. इथे थोडं तेल घेतलं आहे. तेल घालून चांगला गोळा करून घ्यायचा. इथे एक अंड फोडून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. कोटिंगसाठी आपल्याला हे फेटलेलं अंड लागणार आहे. हे बाजूला करून ठेवते. हे ब्रेड क्रम्स लागणार आहेत. आता लॉलीपॉप करायला घेऊया. एक गोळा घ्यायचा आहे, एकदम छोटा पण गोळा घ्यायचा नाही आहे. हा असा पसरून घ्यायचा आहे. ही जी आपली अर्धी ठेवलेली कोलंबी होती ती आत घालायची आणि अशी कव्हर करायची. हे बघा, अशा पद्धतीने कव्हर करून घ्यायची. जेवढी कोलंबी होईल तेवढे मी करून घेते. जसा तुम्हाला शेप हवा असेल तशी तुम्ही करून घ्यायची. कोलंबीला कोट करून झालेलं आहे. आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे अंड फेटून घेतलेलं आहे. इथे ताट आहे आणि ताटावर मी अशी जाळी ठेवली. तर ह्या अंड्यामध्ये हा एक एक लॉलीपॉप असा डीप करून घ्यायचा आणि इथे ठेवून द्यायचा. असं डायरेक्टसुद्धा करू शकतो. कधी कधी जास्त अंड्याचा लेप लागला की पातळ होऊ शकतं, म्हणून असं एकदम करून ठेवायचं. असे मी फक्त चारच करून ठेवते.
हा लॉलीपॉप ह्या अंड्यामध्ये डीप करायचा आहे. अंड्यामध्ये डीप करून झाल्यानंतर त्यावर ब्रेडक्रम घालायचं आहे. ब्रेडक्रमने चांगलं कोट करून घ्यायचं आहे. ब्रेडक्रमने कोट करून झाल्यानंतर फ्राय करून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर तेल तापलं आहे. आता लॉलीपॉप तेलात सोडून घेऊया. गॅस स्लो ठेवायचा आहे. प्रॉन्स लॉलीपॉप तयार आहेत. हे काढून घेते.
सगळे प्रॉन्स लॉलीपॉप मी इथे सर्व केले आहे. रेस्टॉरंटसारखे लॉलीपॉप घरगुती पद्धतीत केले आहे. एकदम क्रिस्पी आणि रेस्टॉरंटसारखे झाले आहेत. लॉलीपॉप तोडून पाहिल्यावर आतील कोलंबी लाल झाली आहे, म्हणजेच ती तेलात चांगली फ्राय झाली आहे. हे पुदिना चटणी आणि सॉससोबत खूप चांगले लागते. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होते. तर ही कुरकुरीत प्रॉन्स लॉलीपॉपची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.